मध्ये महाराष्ट्र शासन आणि विविध संस्थांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवण्यात येत असतात. अशातच आता वारीमध्ये प्रत्येक वर्षी निसर्गवारी नावाचा उपक्रम राबवला जातोय आणि याच्याच माध्यमातून निसर्गाच्या संदर्भात जनजागृती केली जाते. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, पंढरीची वारी प्रत्येक माणसाला काही ना काही एक संदेश देते, प्रबोधन करते. पंढरीची वारी परिवर्तनाचा सगळ्यात महत्त्वाचं माध्यम आहे. अशा सगळ्यामध्ये संतांनी सांगितलेला विचार, क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे, हा विचार काही माणसांच्या माध्यमातून नक्कीच जगला जातो. निसर्गवारी हा त्याचाच एक भाग म्हणावा लागेल. प्रत्येक वर्षी निसर्गवारी या माध्यमातून कचरा मुक्त दिंडी अशा पद्धतीचा अभिनव उपक्रम राबवला जातो. हा उपक्रम राबवणारे आदरणीय माऊली आपल्यासोबत आहेत. माऊली, काय सांगाल, हा निसर्गवारीचा उपक्रम कसा सुरू झाला, त्याच्या पाठीमागची भावना नेमकी काय आणि नेमकं काय केलं जातं याच्यामध्ये?
माझे वडील, माझे आजोबा, माझे पंजोबा हे सगळे वारकरी होते. माझ्या वडिलांनी वयाच्या अठ्ठ्याहत्तर वर्षापर्यंत पायीवारी केली आणि ते जाताना सांगून गेले की तू आयुष्यात कितीही मोठा होशील पण वारी कधी सोडू नकोस. आपण थर्माकोल आणि प्लास्टिक वापरतो आणि त्याच्यामुळे किती प्रकारची निसर्गाची, वारकऱ्यांच्या आरोग्याची आणि निसर्गाच्या आरोग्याची हानी होते. निसर्ग निर्मित पानाची पत्रावळ, ही पत्रावळ वापरली तर कुणालाही कोणत्याही प्रकारचा अपाय आजपर्यंत झालेला नाही. वारकऱ्यांना त्याच्यात जेवण दिलं, वारकऱ्यांना अपाय नाही. ती पत्रावळ तुम्ही खरकटी तशीच टाकून दिली, दुसऱ्या दिवशी येऊन ती जनावरांनी खाल्ली. ती पानांपासून बनलेली आहे, जनावरांना अन्न म्हणून त्याचा उपयोग होतो, त्यामुळे जनावरांना अपाय नाही. निसर्गात तशीच पडून राहिली तर पंधरा ते अठरा दिवसात त्याचं खत होतं, माती होते, त्यामुळे निसर्गालाही अपाय नाही. त्यामुळं अशा पद्धतीची पत्रावळ सर्वांनी वापरी वापरली पाहिजे. आमचं हे पंधरावं वर्ष आहे. पंधरा वर्षात आम्ही आठ कोटी पळसाच्या पानाच्या पत्रावळी या वारी मार्गावर वितरित केल्या आहेत.
कोट्यावधी पत्रावळ्या वाटणारा हा उपक्रम नक्कीच दिशा देणार आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, पुढारी न्यूज, माळशिरस.